रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या सीमेवर असणाऱ्या अथणी तालुक्यातील अनंतपूरमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. येथील वीस जणांनी जीव देण्याचा निर्णय घेतलाय. हे वीस जण आठ सप्टेंबर रोजी आपला देहत्याग करणार आहेत. एवढ्या मोठ्या संख्येनं लोकांनी देहत्याग करण्याचा निर्णय घेतल्यानं परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. स्थानिक प्रशासन आणि पोलीस देखील चक्रावून गेलेत. संबंधित लोकांचं मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न सध्या प्रशासनाकडून केला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार अथणी तालुक्यातील अनंतपूर येथील पाच जणांसह वीस भाविकांनी आठ सप्टेंबर रोजी देहत्यागाचा निर्णय घेतलाय. परमेश्वराच्या आदेशाप्रमाणे आम्ही वैकुंठाला प्रयाण करत आहोत अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. देहत्याग करण्याचा निर्णय घेणाऱ्यांमध्ये मूळचे उत्तर प्रदेशचे असलेले पुण्यातील दहा, अनंतपूर आणि विजयपूर येथील प्रत्येकी पाच व्यक्तींचा समावेश आहे. हे सर्वजण रामपाल महाराजांचे शिष्य असल्याचं सांगितलं जात आहे. सहा ते आठ सप्टेंबर दरम्यान अनंतपूर येथे विशेष महापूजा आयोजित केली आहे. या महापूजेचा समारोप देहार्पणानं केला जाणार आहे. यासाठी वीस भाविकांनी देहत्याग करण्याचा निर्णय घेतलाय. हे सारं पाहण्यासाठी भक्तांचा मोठा समुदाय जमणार असल्याची देखील माहिती आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर चिक्कोडीचे पोलीस उपाधीक्षक सुभाष संपगावी, प्रशांत मुन्नावळी, तहसीलदार सीताराय भोसके, महसूल निरीक्षक विनोद कदम, ग्रामप्रशासक नागेश खानापूर यांनी अनंतपूरला भेट दिली आणि ग्रामस्थांशी चर्चा करून या कुटुंबाचे मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा कोणताही परिणाम झाला नाही. जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासन ही घटना घडू नये म्हणून प्रयत्न करत आहेत. मतपरिवर्तन न झाल्यास या कुटुंबावर कायदेशीर कारवाई केली जाण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.